काम म्हणजे sachin dodke या शब्दाचा प्रत्यय आज पुन्हा एकदा वारजेकरांना पाहायला मिळाला. आज वारजेमधून गेलेल्या महामार्गावरील मुठा नदीवरील पूल आणि वडगाव कॅनलवरील पुलाच्या कामाची प्राथमिक सुरुवात sachin dodke यांच्या हातून नारळ वाढवून करण्यात आली. दोडके हे दोन हजार एकोणीस पासून खासदार supriya sule यांच्या माध्यमातून या पुलाच्या कामासाठी nitin gadkari यांच्याकडे पाठपुरावा करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. याबाबतचे काही व्हिडिओ आपल्याला वर I button मध्ये देखील पाहायला उपलब्ध आहेत. या दोन्ही पुलांमुळे भविष्यात या भागातील वाहतूक कोंडीमध्ये अडकून पडण्याची नामुष्की वाहन चालकांवर येणार नाहीये. पाहूयात काय म्हणतायत sachin dodke. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत परंपरा रंगांची, ओळख आहे आम्हाला आपल्या निवडीची, रंग कलर्स ऑफ लाईफ. पुण्याच्या शिवणे उत्तमनगर उपनगरातील दर्जेदार वस्त्रांचे सर्वोत्तम दालन, जिथे आपल्याला मिळतील साड्या, रेडीमेड्सच्या विलोभनीय व्हरायटीज, पुरुष आणि लहान मुलांसाठी स्वतंत्र दालन. एकदा नक्की भेट देऊन खात्री करा. रंग colours of life. Anjani lawns मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
या ठिकाणी खऱ्या अर्थाने आनंदाची बातमी अशी आहे की बऱ्याच दिवसापासून जो जो दोन हजार एकोणीसपासून आपण जो पाठपुरावा करत होतो आणि सुप्रियाताई सुळेंच्या माध्यमातून आपण जो पाठपुरावा करत होतो गडकरी साहेबांकडं, त्या पाठपुराव्याला खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात यश आलं आहे. आणि जर तुम्ही बघितलं असाल तर warje नदीवरचा जो ब्रिज आहे त्याला छप्पन कोटी रुपयाचं जवळपास जे टेंडर फ्लोट केले गेले त्याला काहीच दिवसामध्ये आता वर्क ऑर्डर मिळेल. आणि ती वर्क ऑर्डर मिळत असताना त्याचा पाठपुरावा करत असताना त्याचं समाधान असे की त्याच्यामध्ये आपण दोन्ही साईडचे बारा बारा मीटरचे सर्व्हिस रोड, त्याच्यामध्ये अजून वडगावमधले न कॅनेलवरचे दोन्ही साईडचे सर्व्हिस रोड याचा अंतर्भाव करून तो लवकरात लवकर रस्ता मार्गी लावायच्या अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. आणि तो पुढच्या काळामध्ये आता सुप्रियाताईंनी गडकरी साहेबांची भेट घेतलेली आणि ह्या कामाची वर्क ऑर्डर लवकरात लवकर त्या ठिकाणी दहा पंधरा दिवसामध्ये मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि ह्या पूल झाल्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल तर हायवेला जे येणारं ट्रॅफिक आहे वारज्यापर्यंत ट्रॅफिक जाम होत जाते, इकडे वडगावपर्यंत जांभूळवाडीपर्यंत ट्रॅफिक जाम होत जाते. त्याच्यावरती हा सगळ्यात मोठा इलाज आहे आणि तो लवकरात लवकर झाला तर त्या ठिकाणी नागरिकांना या ट्रॅफिकच्या समस्येपासून मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. पुलाचं डिझाईन बनवलेलं आहे आणि त्या डिझाईनप्रमाणे एन एच आयनी सुंदर डिझाईन बनवलं आहे. त्याच्यामध्ये warje ब्रिजवरती हा बारा बारा मीटरचे एक्सटेन्शन असणार आहे दोन्ही बाजूला आणि पुढे गेल्यानंतर जो वडगावचा जो खालचे सर्व्हिस रोड होते <clears throat> ते नदी ते कॅनेलवरती ब्रिजेस टाकून त्या ठिकाणी सिंहगड रोडला मिळवण्यात येणार आहे. त्याच्यामुळं सिंहगड रोडचं सुद्धा ट्रॅफिक ची समस्या मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये मिटणार आहे. आणि जे हायवेचं ट्रॅफिक आहे त्याचा मेन रोडवरती जो ताण पडत होता तो सुद्धा कमी होण्याकरता मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. आणि ह्याला चांपर दिलेले आहेत त्यांनी दोन्ही साईडला सन सिटीकडे वळण्याकरता किंवा इकडे वडगावकडे वळण्याकरता एकदम सुंदर असं डिझाईन त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि त्याचं काम हे टेंडर फ्लोट होऊन निखिल कंस्ट्रक्शन कंपनी या कंपनीला मिळाले आणि त्यांनी तिथं साफसफाईचं कामसुद्धा आता प्राथमिक चालू केले. त्यांची वर्क ऑर्डर आता दहा पंधरा दिवसामध्ये होण्याची अपेक्षा आहे. विषय असा झाला होता की आम्ही दोन हजार एकोणीसला गडकरी साहेबांना ज्यावेळेला ह्या सगळ्या विषयावरती भेटलो होतो आणि त्यावेळेलाच आम्हाला लक्षात येत होतं की बाबा आपल्याला हा हायवे जो रोड आहे, हायवेची साठ मीटरची विड्थ जी आहे ती पूर्ण क्षमतेने जर वापरली गेली नाही तर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जॅमची समस्या आपल्या समोर येणार आहे. त्यावेळेला गडकरी साहेबांची भेट घेतल्यानंतर गडकरी साहेबांनी असं आम्हाला सांगितलं की चालू कामामध्ये जे काय काम आम्हाला करता येईल ते आपण पहिलं करूया आणि उरला पुढचा जो नदीवरचा ब्रिज असेल किंवा वडगावचा ब्रिज असेल त्याच्याकरता एक नवीन इन्स्ट्रुमेंट काढून नवीन टेंडर काढूया. आणि त्याच्या अनुषंगाने सगळी प्रक्रिया दोन हजार एकोणीसला चालू झाली आणि ती चालू झाल्यानंतर पहिल्या टप्प्यातलं जे वड्या warje वड्यावरचे जे दोन्ही ब्रिज होते ते आता तुम्ही बघत असाल की पूर्णत्वाकडे आलेले आहेत, पूर्ण झालेले आहेत त्याचे. आणि आता हे सेकंड टप्प्यातलं काम म्हणजे पूर्वी छत्तीस कोटीचं होतं आणि ते वाढवून आपण आता पन्नासच्या पुढं छप्पन कोटीपर्यंत जवळपास आपण ते नेलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये दोन्ही साईडचे सर्व्हिस रोड वडगावच्या सिंहगड रोडपर्यंत हे दोन्ही साईडचे हायवे आणि सर्व्हिस रोड तिथपर्यंत जाणार आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांना ट्रॅफिकमधून कायमचा दिलासा मिळू शकतो अशा पद्धतीचा हा प्र प्रकल्प आहे आणि त्याचं काम सुप्रियाताईच्या माध्यमातून गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी आपल्याला करून दिलं, त्याबद्दल गडकरी साहेब, सुप्रियाताई यांचे जाहीर आभार मानतो. हे टेंडर निखिल कंस्ट्रक्शन कंपनीच्या नावाने बरं आता मिळणार आहे, तर त्याची वाट न बघता ट्रॅफिक जामची जी समस्या जेवढी तीव्र आहे त्याच्यामुळं वेळ वाया न घालवता एन एच आयवाले एन एच आयचे कदम सर असतील किंवा एन एच आयचे अधिकारी असतील त्यांनी त्यांना सांगितलं की साफसफाई वगैरे चालू करा आणि त्या ठिकाणी पायलिंगसुद्धा त्या ठिकाणी घ्यायचं काम आज तुम्हाला चालू झालेलं दिसतंय. त्याच्यामुळं कुठलाही वेळ न दवडता लवकरात लवकर हा ब्रिज विनाविघ्न कसा पार पडेल आणि नागरिकांना हे दोन्ही ब्रिजेचं जे काम आहे ते लवकर लवकर पूर्ण करून ट्रॅफिक जॅमची समस्या कशी लवकरात लवकर दूर होईल ह्याच्याकरता युद्ध पातळीवर शेवटपर्यंत आपण पाठपुरावा करणार आहे. नारळ फोडायचं कारण असं की आता तिथं त्यांनी नारळ वगैरे आणलेले आहेत त्यांनी, त्याचं कारण असं आहे की बाबा आता ह्याचं सुरू पायलिंग सुरू केलेलं आहे. कुठलंही चांगलं काम चालू करत असताना आपल्या धर्मामध्ये आपण नारळ त्या ठिकाणी वाढवतो, त्या पद्धतीने तिथं नारळ वाढव वाढवायचा वाढवण्यात आलेला आहे आणि हे श इथून पुढचं काम निर्विघ्न व्हावं ह्याच्याकरता आणि लवकरात लवकर होऊन नागरिकांना ट्रॅफिक जाममधून त्या ठिकाणी लवकरात लवकर सुटका व्हावी एवढाच त्या मागचा उद्देश.